शिवनेरी मॅरेथॉन दोन हजार चोवीसचं आयोजन होतं आहे. आपण अ, शिवनेरी मॅरेथॉन अ, स्पर्धेच्या माध्यमातून आयोजन केलं जातं, त्याचेच आपण प्रमुख म्हणून काम पाहतात. अ, काय सांगाल, कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे?
शिवनेरी मॅरेथॉन ही गेल्या वर्षापासून आम्ही सुरुवात केलेली आहे. आम्ही या ठिकाणी सर्व रनर्सच आहोत. आम्ही पुणे, चेन्नई अशा मॅरेथॉन पळवलेलं आहे. मग परत एस आर टी मॅरेथॉन पळवलेलं आहे. त्या अनुषंगाने असं वाटलं की आपण बाहेर धावतो आहे, आपण आपल्याकडे का नाही धावत, म्हणून आम्ही असं ठरवलं की आपण शिवनेरी मॅरेथॉन आपल्या जुन्नर तालुक्यात भरवायची. ग्रामीण भागात जो शहरी भागात जे ज्या पक प्रकारे भरवले जाते त्याच रीतीने आपण या ठिकाणी मॅरेथॉनचं आयोजन करूया अशी आमची संकल्पना डोक्यात आली. त्या दृष्टीने आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून सुरुवात केली, पण त्याची प्रचिती गेल्या वर्षी आली. गेल्या वर्षी आम्ही बारा फेब्रुवारीला शिवजयंतीच्या आदला रविवार येतो. शिवजयंतीचं औचित्य साधून ही मॅरेथॉन स्पर्धा भरवली जाते. मग त्या शिवजयंतीची ज्या दिवशी असेल त्याचा आदला रविवार आम्ही या ठिकाणी पकडलेला आहे. तर गेल्या वर्षी बारा फेब्रुवारी रविवार असल्यामुळे ती शिवनेरी मे मॅरेथॉनचे नियोजन त्यावेळेस झालं होतं. गेल्या वर्षी बाराशे रनर्सचं आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन आलं होतं. त्यामध्ये आपल्या राज्यातून तसे इतर राज्यातून पण आले होते आणि काही परदेशी स्पर्धक पण या ठिकाणी सहभागी झाले होते. त्यामध्ये इथिओपिया, केनिया असे स्पर्धक लांबून लांबून या ठिकाणी आले होते. तेच ह्या वर्षी ती जी स्पर्धा आहे एकोणीस फेब्रुवारीच्या आदल्या रा दिवशी म्हणजे ती येते अठरा फेब्रुवारी रविवार या ठिकाणी आपण शिवनेरी मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. तर या वर्षी स्पर्धकांची संख्या निश्चितच मोठी राहणार आहे, कारण पाठीमागच्या स्पर्धकांचा आम्ही रिव्ह्यू घेतला असता त्यांनी असं सांगितलं की एकतर फेब्रुवारी महिना असतो, गरमी सुरुवात हो होत असते आणि हा जो मॅरेथॉनचा शेवटचा कालावधी असतो, तर त्या स्पर्धकांना रूट एवढा आवडला. शिवनेरी आपलं धरण आहे, परत जे थंडावा आहे हवेत हा खूप छान असतो व नैसर्गिक जे वातावरण आहे हा खूप छान असतो आणि जो रूट आहे त्या रूटच्या दोन्ही बाजूला आपली जी संस्कृती आहे, जुन्नरची जी शेती आहे ती पूर्ण पाहावयास भेटते. त्याच्या दोन्ही बाजूला म्हणजे संपूर्ण जे द्राक्ष असेल, केळी असेल, म्हणजे फळबागा पण आहेत, परत फुल शेती पण भरपूर मोठ्या प्रमाणात पा पाहिले जाते. त्यामध्ये गोंडा, शेवंती, आस्टर अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलं पण असतात. गहू, कांदे म्हणजे जे जुन्नर भागात जे पिकलं जातं ते त्या ठिकाणी तुम्हाला रूटवर दिसतंय आणि त्याचा आनंद या ठिकाणी त्या रनर्सने खूप खूप घेतला आहे. काही काहींनी शेतात जाऊन फोटो पण काढले. म्हणजे भावूक होऊन ते म्हटले आम्ही पुढच्या वर्षी पण येईन. त्याची प्रचिती निश्चितच यावर्षी शिवनेरी मॅरेथॉनमध्ये आपल्याला दिसणार आहे. यावर्षी साधारण दोन हजारच्या पुढे आमचं रजिस्ट्रेशन निश्चित होईल, ती चालू आहे.
अ, बाहेरच्या देशातून अ, स्पर्धकांचं काही येणं झालं आहे?
हो, चालू आहे, बोलणं चालू आहे. त्यांना पण सांगितलेलं आहे, ते शेवटच्या एक आठ दिवसात आपल्याला कळवतील आणि ते निश्चितच येतील. पाठीमागच्या वर्षी जे इथिओपियाचे आले होते त्यांनी तिन्ही नंबर मारले होते, पण असं झालं होतं की आपली पण मुलं पळतात. मग ह्या वर्षी आपण काय केलं आहे, बाहेरचे जे रनर्स येणार आहेत त्यासाठी वेगळं बक्षीस ठेवलेलं आहे आणि आपल्या गाव आपल्या ग्रामीण भागातले जे खेळाडू आहेत त्यासाठी वेगळं बक्षीस ठेवलेलं आहे. म्हणजे आपल्याला मुलांना चालना भेटेल त्यामधून निश्चितच, म्हणून त्यांच्यासाठी वेगळं ठेवलेलं आहे. म्हणजे ते जे बक्षीस आहे हे त्यांना वेगळं भेटणार आहे आणि आपल्या ग्रामीण भागात वेगळं भेटणार आहे.
शिवजन्मभूमीत ही स्पर्धा आयोजित होती आहे. सगळ्या अ, सहभागी स्पर्धकांना किंवा नागरिकांना काय आवाहन कराल?
या ठिकाणी आपलं सर्वात महत्त्वाचं आहे शिवजन्मभूमी जुन्नर, जो आपला शिवनेरी किल्ला आहे त्याचा अस्मितेचं प्रतीक आपले शिवाजी महाराज यांच्या यांची प्रेरणा घेऊन या ठिकाणी आम्ही शिवजयंतीच्या निमित्ताने स्पर्धा भरवलेली आहे. त्यामध्ये अधिक अधिक लोकांनी स्पर्धा उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा. तसेच रजिस्ट्रेशन तर भरपूर झालेले आहे. या ठिकाणी आपण शाळा म कॉलेज यांना डिस्काउंट देऊन त्यांना बोलवलेलं आहे, तर त्यांनी पण बऱ्यापैकी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तर माझं असं पण नागरिकांना किंवा आपले जे शिव जुन्नर तालुक्यातले आपले जे तमाम शिव शिव शिवप्रेमी असतील त्यांना असं सांगणं आहे की मोठ्या संख्येने या ठिकाणी तुम्ही सहभागी व्हा आणि सहभागी होता येत नसेल तर तुम्ही रूट ऑन रूट या, जे स्पर्धक आहे त्यांना प्रोत्साहन द्या. ही स्पर्धा भरवण्यासाठी आमची शिवनेरी ट्रेकर्स नावाची एक संस्था आहे. या संस्थेमध्ये जुन्नर तालुका तसेच आंबेगाव यातील स जास्त सभासद आहे आणि शिवनेरी ट्रेकर्समध्ये राज्यभरातून साडेतीनशे सभासद आहे. मी नाममात्र आहे. सर्वांचा या ठिकाणी मदत खूप आहे. स सर्व येऊन या ठिकाणी मदतीचा हात देत आहेत. ते त्याची प्रचिती आपण या ठिकाणी पाहतो आहे. शिवनेरी मॅरेथॉन ही मोठ्या प्रमाणात भरवली जाते. सर्व सभासदांचं खूप मोठं योगदान आहे. तरी आपणही या ठिकाणी या स्पर्धेस सहभागी व्हावे, तसंच प्रोत्साहन देण्यासाठी नक्कीच शिवनेरी किल्ल्यापाशी यावे.